रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन दाखवणार आहे. त्याचसोबत मी तुम्हाला हे जे ब्लाऊज दाखवते ना, तर असे वर्कवाले ब्लाऊज येतात तेव्हा बॅक पार्टवरती भरगच्च असं वर्क असतो, मग टक्स नेमके कसे घ्यायचे हे खूप कन्फ्युजन असतं. आणि आता जस्ट मी एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला, त्यामध्ये मी तुम्हाला हे ब्लाऊज देखील दाखवलं आहे. तसंच माझं ह्या सर म्हणजे हे जे कस्टमर आहे त्या कस्टमरचे सर्व सात ते सात ब्लाऊज असेच मला की ज्यांना फक्त अस्तरवर मला टक्स घ्यावे लागले आणि मागचं बॅक पार्ट मला विदाऊट टक्स असं ठेवावं लागलं. तर मग हे असं आपण कशा पद्धतीने शिवू शकतो हेच मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर फायनली माझं हे एकच ब्लाऊज बाकी आहे आणि त्याचंच मी इथं तुम्हाला बॅक नेक डिझाईन दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता बॅक पार्टवरती असा वर्क आलेला आहे, कटवर्कमध्ये वर्क आहे. तर मग अशा वेळेस आपण जर का याला टक्स घेतले तर तसं बघायला गेले तर यावरती स्टोन वगैरे काहीच नाही आहे, थोडेफार किंचित स्टोन येतील ते आपल्याला सहज पद्धतीने काढता येतील. पण टक्स जर का घेतले तर मग डिझाईनचा लुक खराब होतो. ह्यासाठी मी आता तुम्हाला फक्त अस्तरवरती आधी गळा मार्किंग करून दाखवते. तर अशा पद्धतीचे जे गळे असतात ते तुम्ही कशा पद्धतीने मार्किंग करू शकता यासाठी मी तुम्हाला खूप सोपे असे ट्रिक दिलेले आहेत. तुम्ही नसतील ते माझे व्हिडिओ बघितले तर नक्कीच बघा, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे. तर फायनली मी डॉट डॉट लाईन करत कटवर्कची मार्किंग केली आणि त्यालाच आता मी डार्क असं करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने मार्किंग केल्याप्रमाणे मी कटिंग करते. कटिंग देखील आपल्या इथं झालेलं आहे. आता हे फक्त अस्तर आहे आणि अस्तरवरतीच मी गळा कट केला आणि त्यानंतर मग मी इथं टक्स घेते, कारण आपलं जे मेन कापड आहे ते बघा डिझायनर आहे, खाली कटवर्क आहे, त्यामुळे मी जे टक्स आहेत ना ते फक्त अस्तरवर घेणार आहे. मला एका मैत्रिणीची कमेंट होती, ती कमेंट मी तुम्हाला बाजूला दिली. त्यांनी विचारलं की ताई टक्स कसे घ्यायचे अस्तरवर हे आम्हाला दाखवा म्हणून, आणि मला वाटलंच होतं की म्हटलं हा प्रश्न तुमच्या मनात येईल, यासाठी मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करते. त्याच ब्लाउजांमधील हा एक ब्लाऊज मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा टक्स घेतल्यानंतर जो आपला अर्धा इंच कापड खाली क्रॉस झालेला असतो तो मी इथं कट केला आणि त्यानंतर आता आपण हे आपलं मेन कापडवरती अस्तर असं उलट ठेवून घेतलेलं आहे. कापड सीधा आहे, त्यावरती अस्तर उलट ठेवलेलं आहे. तुम्ही हवं तर पिना लावून सेट करू शकता. मी इथं तुम्हाला अगदी जवळ घेऊन दाखवते. जो कटवर्क आलेला आहे ना, अगदी छोटा छोटा कटवर्क, तर त्यावरतीच मी बरोबर अशी व्यवस्थित मशीन चालवते, म्हणजे कटवर्कची डिझाईन आहे तशीच आपल्याला इथं घ्यायची आहे.
तर मग आता बघा, हे जे ब्लाऊज आहे ना याची शिलाई मी किती घेतली याचा मी शॉर्ट अपलोड केलेला आहे आणि त्यामध्ये मी तुम्हाला सर्वच ब्लाऊजांची शिलाई सांगितलेली आहे. आता तुम्ही म्हणणार की इथे शिलाईचा मुद्दा का आला, तर तो ह्यासाठी की याला स्पेशल अस्तरवर टक्स घेतलेले आहेत, त्यामध्ये आपला वेगळा टाईम गेला. त्यासोबत हे जे आपले कटवर्क डिझाईन आहे आलेली, तर प्रत्येक कटवर्क डिझाईन म्हणजे पूर्ण याच्यावरती राऊंडमध्ये आपल्याला असं थांबत थांबत स्टिच करायचं आहे. आणि त्यासोबत जो गळा सांगितलेला आहे कस्टमरने तो देखील कटवर्कमध्ये आहे, म्हणजे याला व्यवस्थित आकारात टिप टाकायची, पॉईंट परफेक्ट यायला हवा ह्यासाठी पॉईंटवर सुई थांबवायची आणि व्यवस्थित असं हळुवारपणे ज्या आकारात आपण कट केलं आहे त्याच आकारात आपला गळा इथं तयार आपल्याला करून घ्यायचा आहे. तर इथं गळ्याचा जो वेस्टेज पार्ट होता तो मी कट केला आणि बघा आता प्रत्येक पॉईंटवरती आपल्याला कट लावायचा आहे. जो काही कॉर्नर तयार झालेला आहे ना तिथं आपल्याला कट लावून घ्यायचा आहे व्यवस्थित, शिलाई कट नको व्हायला या गोष्टीची तुम्ही स्वतः काळजी घ्या. तसंच खाली आता हे जे छोटे छोटे कट आपण बनवून घेतलेले आहेत, म्हणजे डिझाईननुसार आपण टिप टाकली तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला कट लावायचा आहे, कारण मी तिथं पॉईंट घेतलेले आहेत. तर व्यवस्थित अशी कट लावत आता आपण आपलं हे जे बॅक पार्ट आहे ते असं पलटवून घेणार आहे. तर याला बघा पलटवून घेतल्यानंतर आपल्याला छानपैकी जो कटवर्क आहे ना आपला बनवलेला तो असा एकदम मस्त असं बाहेर काढायचा आहे, जसं की मी इथं काढून घेते. तुम्ही पण अशा पद्धतीने करू शकता. आता बघा ह्या गळ्यावरती मी कॅनव्हास का म्हणून लावला नाही, तर जो ब्लाऊज पीस होता ना त्यावरती ऑलरेडी कॅनव्हास पेपर आहेच ऑलरेडी लावलेला, म्हणजे तो एकदम कडक असा ब्लाऊज पीस आहे, तर मग त्याला लावण्याची आपल्याला परत गरज पडली नाही, म्हणून मी फक्त अस्तरवर गळ्याची मार्किंग केली आणि जसं होतं तसंच इथं स्टिच केला. त्यानंतर आता आपण इथं गळ्यावरती लेस लावणार आहेत. तर प्रत्येक पॉईंटवरती लेसला कशा पद्धतीने प्लेट पाडायची हे मी तुम्हाला इथं दाखवते. आता हा कॉर्नर आला ना, इथं आपल्याला व्यवस्थित असं थोडीशी लेस आतमध्ये बरोबर पॉईंटवर ठेवायची आहे आणि वरून तेवढीच लेस तिथं येऊ द्यायची, म्हणजे एकदम परफेक्ट असं आपल्याला इथं कॉर्नर तयार करायचा आहे. पॉईंटवर व्यवस्थित अशी टिप टाकायची.
तर मग मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला असा ज्या वेळेस वर्क येतो तर अशा वर्कवाल्या ब्लाउजांना तुम्ही टक्स कशा पद्धतीने फक्त अस्तरवरती घेऊ शकता आणि फिनिशिंग तुम्ही कशा पद्धतीने देऊ शकता याची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत दिलेली आहे. आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.